नमस्कार, आपण पाहता Star One Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
चारा पाणी न देता कत्तलीसाठी उपाशीपोटी कत्तलीच्या उद्देशाने बांधून ठेवलेल्या नऊ गोवंशाची श्रीरामपूर शहर पोलिसांनी सुटका करून जीवनदान दिले. बकरी ईदच्या पार्श्वभूमीवर ही धडाकेबाज कारवाई पोलिसांनी केली आहे. या दोन संशयितांविरोधात गुन्हा दाखल केलाय. श्रीरामपूर पोलिसांच्या हद्दीत शहरात सुरू असलेल्या गोवंश कत्तलीबाबतची गुप्त माहिती श्रीरामपूर शहर पोलिसांना मिळाली. त्यानुसार अहमदनगर जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या आदेशानुसार शहर अप्पर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर वैभव कलबमरमे, विभ- उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीरामपूर डॉक्टर बसवराज शिवपूजे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक नितीन देशमुख, पोलीस उपनिरीक्षक समाधान सोळुंके, पोलीस हवालदार रफिक शेख, police Naik Bhairavnath Adangale, police constable Rahul Nadawade, police constable Ramiz Raja Attar, police constable Sambhaji Kharat, police constable Ajit Pathare, police constable Dhananjay Waghmare, police constable Gaurav Durgule, Adinath Andhale, Pravin Kamble, Amol Gaikwad आदी पोलीस कर्मचाऱ्यांनी श्रीरामपूर शहरातील काझीबाबा रोड वॉर्ड नंबर दोन परिसरात छापा टाकून त्या ठिकाणी आरोपींनी पत्र्यांच्या शेडच्या आडोशाला नऊ गोवंश निर्दयतेने कत्तलीच्या उद्देशाने बांधून ठेवलेले होते. पोलिसांनी पंचनामा करून अंदाजे तीन लाख सत्तर हजार रुपये किमतीचे गोवंश ताब्यात घेत कत्तल होणाऱ्या गोवंशाची सुटका केली आहे. संशयित समीर रशीद कुरेशी, जावेद मेहबूब कुरेशी यांच्या विरुद्ध श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Star One Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी रवींद्र आसने, श्रीरामपूर, अहमदनगर.
गोपनीय माहिती प्राप्त झाली होती की काजीबाबा रोड वॉर्ड नंबर दोन परिसरामध्ये काही गोवंश जातीचे जनावरे हे निर्दयपणे त्यांना चारा पाण्याची अगर राहण्यासाठी पुरेशी जागा उपलब्ध नसताना अशा अशा रीतीने त्यांचे ते इथे बांधून ठेवलेले आहे आणि सदरचे वाहने हे काहीतरी कत्तलीच्या वगैरे उद्देशाने तिथे बांधून ठेवल्याबाबतचा संशय असल्याने आम्ही सदर ठिकाणी स्टाफसह रेड केली. सदर ठिकाणी गोवंश जातीचे एकूण नऊ जनावरे, त्यांची एकूण किंमत तीन लाख सत्तर हजार रुपये असे मिळून आले होते. सदर जनावरांना खूप निर्दयतेने वागविल्याबाबत इसम नामे समीर कुरेशी तसेच जावेद कुरेशी अशा दोन इसमांवर प्राण्यांना निर्दयतेने वागवण्याच्या वा- प्राण्यांना निर्दयतेने वागवण्यास प्रतिबंध करण्याबाबत अधिनियम एकोणीसशे साठचे कलम अकरा अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. अधिक तपास चालू आहे.